आ, काय सरकारकडे आपल्या मागण्या सगळ्यात महत्वाचं सरकारने भात खरेदीसाठी भात खरेदी केंद्र वाडा तालुक्यामध्ये बारा तेरा ठिकाणी सुरू केली त्या ठिकाणी भात खरेदी काही अंशी झाली डिसेंबर पासून भात खरेदीला सुरुवात झाली मात्र आता मार्च महिना उलटून सुद्धा येतोय संपतो तो तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या अकाउंटला भात खरेदी चुकारे मिळालेले नाहीये उद्या होळीचा सण येतोय आणि या पद्धतीने चार महिने होऊन सुद्धा जर शेतकऱ्यांना भात खरेदी केलेल्याचे चुकारे मिळाले नसतील तर त्या संदर्भातलं हे धरणे आंदोलन सन्मान्य तहसीलदार महोदयांना ये यापूर्वी येऊन प्रत्यक्ष भेटून निवेदन देऊन आणि त्या संदर्भातले चुकारी लवकरात लवकर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील यासाठीचं आवाहन करून सुद्धा ते पूर्ण झालं नाही आणि त्या अनुषंगाने आजचं हे धरणं आंदोलन तहसीलदार महोदयांच्या समोर आपल्याला करायला लागलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष सातत्यानं शेतकऱ्यांच्या बरोबर आहे आणि या माध्यमातून श सगळे शेतकरी तालुक्यातले आज आपण पाहिलं या ठिकाणी त्यांच्या रास्त मागण्यांसाठी आले होते मुळात पहिला प्रश्न साधा सरळ सोपा की शेतकऱ्यांना भात खरीत मिळाले पाहिजेत दुसरं असं की भात खरेदी झाल्यानंतर त्यांना पैसे मिळतील आणि त्यातून सोसा सोसायट्यांचं कर्ज शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे त्याच्या कर्जाची परतफेड शेतकऱ्यांना करता येईल कारण सरकारची जी कर्ज ह्याची परताव्याची डेडलाईन आहे ती एकतीस मार्च आहे एकतीस मार्चच्या आधी जर शेतकऱ्यांच्या अकाउंटला भात खरेदी पैसे मिळाले नाहीत तर उद्याचा सणसुद्धा साजरा करता येणार नाही पण परवा एकतीस मार्चला शेतकऱ्यांना चक्रवाढ व्याजीनं त्यांचं सरकारचं जे कर्ज आहे ते फेडावं लागेल आणि ते जर पैसेच मिळाले तर शेतकरी हे पैसे देऊ शकत नाही त्यामुळे ही दुसरी मागणी होती आणि सगळ्यात महत्त्वाचा तिसरा मुद्दा जो होता ज्याच्याकडे आम्ही तहसीलदार महोदयांचं लक्ष वेधून घेतलं ते म्हणजे ऑनलाईन उतारे सरकारच्या दरबारी म्हणजे भात खरेदी महामंडळाला सादर केल्यानंतर सुद्धा भात खरेदी महामंडळाकडून जी माहिती आली त्या माहितीमध्ये नॉट फाउंड सातबारा नॉट फाउंड अशा पद्धतीची माहिती आली आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये जास्त आकस आणि आक्रोश होता की आम्ही सगळी माहिती वेळोवेळी तुम्ही सांगितल्याप्रमाणे पुरवून सुद्धा जर आमचे सातबारे तुमच्याकडे नॉट फाउंड असतील तर मग सरकारच फाउंड आहे का हा प्रश्न या शेतकऱ्यांचा होता आणि या अनुषंगाने तहसीलदार महोदयांनी आता जे आम्ही धरणं आंदोलन केलं त्यांनी वरचे जे भात खरेदी महामंडळाचे अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलणं केलं त्यांचं म्हणणं असं आहे येत्या दोन दिवसामध्ये म्हणजे आज संध्याकाळपर्यंत सारशी केंद्रावरचं जे काही भात खरेदीच्या केलेलं आहे त्या संदर्भातले शेतकऱ्यांचे पैसे आज संध्याकाळपर्यंत मिळतील आणि उद्यापर्यंत वाडा तालुक्यातील जेवढी भात खरेदी केंद्र आहेत त्या वाडा तालुक्यातील भात खरेदी केंद्रावरचं पैसे शेतकऱ्यांना चुकारे मिळतील मात्र जर तसं झालं आलं नाही तर आम्ही तहसीलदार महोदयांना शेतकऱ्यांच्या वतीनं हा शब्द आणि त्यांना सांगितलेला आहे की जर पंधरा तारखेपर्यंत तुमच्या सरकारी लोकांकडून जर झालं नाही त्या पद्धतीची चुका जर शेतकऱ्यांना मिळाली नाही तर नाशिकचे किंवा जव्हारचे अधिकारी या ठिकाणी येतील आणि आमचे ये शेतकरी या ठिकाणी येऊन त्यांना ते उतारे चुका ढका मिळाले नाही या संदर्भातली या ठिकाणी चौकशी होईल मात्र वीस तारखेनंतर हे जर झालं नाही तर मोठ्या प्रकारचं शेतकऱ्यांसाठी जनआंदोलन उभं केलं जाईल यामध्ये केवळ शेतकरी नसतील महाविकास आघाडीच्या बरोबरच शेतकरी शेतकऱ्यांचे होरीबाळी त्यांच्या ही सगळी या ठिकाणी उपस्थित असतील आणि एक मोठं जनआंदोलन वाड्यामध्ये होईल पण ते सर्वसामान्य शेतकऱ्याला करायला लावू नका कारण तो जगाचा पोशिंदा आहे त्याला शेतीची काळजी आहे त्याला लोकांच्या पोटाची काळजी आहे त्यामुळे त्याचं लक्ष डायव्हर्ट करून या प्रकारचं आंदोलन शेतकऱ्याला करायला लावू नका अशा प्रकारची विनवणी आम्ही तहसीलदार महोदयांना केलेली आहे आणि त्याला त्यांनी सकारात्मक असं उत्तर देऊन येत्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटला भात करीत चुकारे मिळतील या पद्धतीचं आश्वासन आम्हाला आता दिलेलं आहे